नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कसे आहात? मजेत ना असायलाच पाहिजे. <clears throat> मित्रांनो आपण लगेच व्हिडिओकडे सुरुवात करूया आणि वेळ तसा नाही आपल्याकडे, परंतु चॅनल जर नवीन पाहत असाल, चॅनल प्रथम पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जे घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल येईल त्याला ऑल करा, म्हणजे जेणेकरून यूट्यूबच्या माध्यमातून यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये आपल्याला व्हिडिओ हे त्वरित येतील, आपले पुढील व्हिडिओ. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. आपण जाऊया डायरेक्टली आपल्या विषयाकडे. मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा मुंबई यांनी आता एक सूचना काढली. ते काय सूचना आहे? आपले जे आधार कार्ड आहे, जे आधार कार्ड ते आपल्या ई एस I C राज्य कामगार विमा याला संलग्न करून घ्या, म्हणजे जोडून घ्या. असा हा सुरक्षा रक्षक, सुरक्षा महिला सुरक्षा रक्षक आणि मुख्य सुरक्षा रक्षक म्हणजे हेड गार्ड असं यांना ते सांगितलेलं आहे. आणि हा मागेसुद्धा मेसेज होता, परंतु आता काही राहिलेले सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्याकरता आहे. मित्रांनो, आपण पाहत असाल तर हे एकदम सोपं आहे, काही अवघड नाही. ज्याने केलं नसेल त्यांनी पहा, तुम्ही आपल्या प्लेस्टोअरमध्ये गेलात आणि प्लेस्टोअरमध्ये तीन वेळा ए ए ए असं टाईप केलं सर्च ॲप्समध्ये, तर तिथं तीन वेळा ए ए आणि काय येईल तुम्हाला E S I C. त्याला क्लिक करा, त्याला डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर आपण इन्शुरन्स आहात, मग इन्शुरन्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला E S I C number विचारेल. E S I C number ते टाकल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल. ओ टी पी आला की तुमचं ते लॉग इन होऊन जाईल आणि लॉग इन केल्यानंतर तुमची संपूर्णतः डिटेल्स त्याच्यामध्ये येईल. त्यावेळेस आपल्या पहा, आपल्या जे जे कोणी आपण जोडलेले आहेत आपल्या परिवारातले, आपल्या कुटुंबामधले, त्या सर्वांचे त्याच्यामध्ये नावं असेल आणि आधार कार्ड नंबर तिथे येईल. तर व्हेरीफाय असेल तर व्हेरीफाय असेल आणि टू सी व्हेरीफाय केलं असेल <clears throat> तर टू सी व्हेरीफाय तिथे क्लिक करा. क्लिक केलं की तुम्हाला लगेच तिथं आधार नंबर विचारेल. आधार नंबर टाकल्यानंतर ज्या त्या आधार नंबरवरती मोबाईल नंबर असेल त्याला ओ टी पी जाईल. तो ओ टी पी टाकला की व्हेरीफाय होऊन जाईल. साधं सोपं सरळ आहे मित्रांनो, कुठे जायची आवश्यकता नाही. आणि जर हे नाही समजलं तर तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळामध्ये या, अन्यथा जिथे आपलं ई एस I C राज्य कामगार विमा ऑफिस आहेत त्या ठिकाणी जाऊन ते करून घ्या. आता मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल तर मग जे सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारी आहेत त्यांनी काय करायचं? हो, त्यांनीसुद्धा मित्रांनो, त्यांनीसुद्धा करून घ्या. कारण याचं आहे, कारण आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ व्यवस्थित ऐका मित्रांनो. कारणच असं आहे, आणि तुम्ही विषयसुद्धा पाहिला असेल की एक देश एक आरोग्य कार्ड, आयुष्यमान भारत कामगार विमा aabha card येत आहे नवं आरोग्य युग. हे जे नवीन युग जे आहे ना, बरोबर आहे का मित्रांनो? हे नवीन युग म्हणजे काय आहे? हे नवीन युगामध्ये मित्रांनो सर्व योजना एकत्रित घेऊन येणं, ज्या आपल्या ज्या काही योजना आहेत त्याला एकत्रित येऊन घेणं, आणि ते पण कशासाठी? डिजिटल. हे डिजिटल आहे मित्रांनो, आणि हे डिजिटलसाठी ह्या सगळ्या काही गोष्टी एकत्रित येतात. आता ते कशा आणि कशा पद्धतीनं आणि काय आहे याचं थोडक्यात थोडंसं मी एक माहिती घेतलेली आहे, ती माहिती तुमच्यासमोर ठेवू. आता तुम्ही ई एस I सीला ज्यावेळेस लिंक करता तिथं aabha card नंबरसुद्धा तुमचा येतो. हे आता aabha card म्हणजे काय आहे मित्रांनो, बरोबर आहे का? प्रत्येक व्यक्तीचं एक डिजिटल आपलं आरोग्याविषयी जी काही माहिती असेल त्याचं एक कार्ड बनवलं आहे भारत सरकारने, आणि त्या य कार्डमध्ये तुमच्या संपूर्ण ज्या काही योजना ज्या आहेत, ज्या आपण लाभ घेतो, आपण कसा ई एस I सीच घेतो तर ती ई एस I सीला सुद्धा त्याच्यामध्ये आहे. काही जण महात्मा फुले ज्योतिराव फु महात्मा फुले जी योजना आहे <clears throat> ती योजना घेत असेल, अन्य जे योजना आहेत तर त्या घेत असेल, आयुष्यमान भारत योजना घेत असेल, तर या सगळ्या काही गोष्टींच्या योजना ज्या आहेत त्या ह्याच्यामध्ये म्हणजे त्या अंतर्गत सगळं काय येणार. आपण जर एक कोणत्याही हॉस्पिटलमध्ये गेलात आणि तिथे aabha card नोंदवल्यानंतर आपल्याला जर काही तिथे घेतला असेल, आपण इलाज काय केला असेल तर तो डिजिटल तुमचा नोंद केला जाईल. नेक्स्ट तुम्ही ते ज्यावेळेस जाल त्यावेळेस ते संपूर्णतः पाठीमागचा डेटासुद्धा त्याच्यामध्ये उपलब्धता असेल. आता हे मित्रांनो कशा कशा करता हे aabha card म्हणजे मित्रांनो एक डिजिटल मेडिकल रेकॉर्ड जे आपलं असतं का नाही त्याच्याकरता ह्या म्हणजे करून ठेवलेलं शासनानं आहे, पुढची शासनाची वाटचाल आहे. <clears throat> आणि म्हणूनच सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारी यांना पण मी सांगू इच्छितो की आता अशी माहिती मिळते आपल्याला की जो स्लॅब आहे एकवीस हजाराच्या वरती तो स्लॅब काय वाढणारच नाही आहे. अजूनपर्यंत त्याचा अधिकृतरित्या अशी काय घोषणा आपल्यापर्यंत आलेली नाही. <clears throat> आणि मग सरकारचं काय चाललं आहे, वन नेशन वन हेल्थ जे आरोग्य आहे ते एकत्रित सर्व काही योजना ज्या आहेत ते एकत्रित येऊन सर्वांना त्याचा लाभ कसा मिळेल याकरता त्याच्यावरती सध्या काम चालू आहे. भविष्यामध्ये ते येणारसुद्धा आहे आणि सध्या चालूसुद्धा झालं आहे. काय काय ठिकाणी आपल्याला माहिती नाही आहे ते चालूसुद्धा झालेलं आहे. आयुष्यमानसारखे भा आयुष्यमान भारतसारखे ज्या योजना आहेत त्यासुद्धा चालू आहेत, त्याचा लाभ घ्यायचा आपल्याला माहिती नाही आहे. आपले सुरक्षा रक्षक आता हे व्हिडिओ म्हणतील की हे काय सुरक्षा रक्षक आणि म्हणतात का बाबा बिनकामाचाच व्हिडिओ आहे, काय जास्त लोक पाहणार नाहीत आणि कोणाला समजणारही नाही आणि कोणी फॉरवर्डसुद्धा करणार नाहीत, गॅरंटी देऊन सांगतो. पण ज्यावेळेस ज्या ठिकाणी अडचणी येईल त्यावेळेस मात्र तिथं फसतील.
आणि म्हणूनच आरोग्यासाठी मित्रांनो फार आपलं जरुरीच असतं. आपल्या आणि आपल्या कुटुंबाचा आरोग्यासाठी आपण किती खर्च करतोय, होतो की नाही आपला खर्च, हा खर्च वाचवायचा जर असेल तर मित्रांनो या सगळ्या काही योजना शासन म्हणून तर घेऊन येते आणि ते आपल्याला समजलं पाहिजे. ई एस I सीच्या माध्यमातून आपण सुद्धा जे काही इलाज घेत होतो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यानंतर ते आपल्याला टोटली फ्री असं मिळत होतं. हे सुद्धा तसंच पद्धतीनं आहे. हॉस्पिटल्स कसे असतील, प्रायव्हेट हॉस्पिटल्स असतील का, तर हो <clears throat> जोडलेले असणार, ह्याच्यामध्ये शासकीय प्रायव्हेट असे हॉस्पिटल्स जोडलेले असणार, म्हणजे दीड किलोमीटरच्या परिसरामध्ये सुद्धा ह्याचे हॉस्पिटल्स असतील. कारण मित्रांनो हे सहजरित्या उपलब्धता होईल आपल्या सर्वांनाच येईल, म्हणजे जे कामगार वर्ग असतील सु त्यांनासुद्धा आणि जे गोरगरीब जे असतील कुटुंबातील त्यांनासुद्धा. म्हणून प्रथमतः शासनानं aabha card काढून घ्या, aabha card काढून घ्या आणि त्याला आधार कार्ड लिंक करा <clears throat> आणि हे सांगितलं. आता हे aabha card काढून घेतल्यानंतर मित्रांनो <clears throat> आपण लिंक केलं, म्हणून आता ई एस I सीसुद्धा लिंक करायचं आहे आधार कार्डला. आणि आधार कार्ड लिंक केल्यानंतर ते आभा कार्डमध्ये तुमचं त्याच्यामध्ये सगळ्या ज्या योजना आहेत त्या योजना एकत्रितरित्या येतील आणि त्याचा लाभ मिळेल आपल्याला. आता त्या पुढील शासनाच्या काय घोषणा असतील त्याची आपल्याला वाट पाहावं लागेल, पण तुर्तास ही योजना सगळ्या काय चालू आहेत. aabha card मित्रांनो म्हणजे आयुष्यमान भारत हे जे आहे digital health I D medical record कोणतेही नागरिक बनवू शकतो, म्हणजे कोणीही त्याला बनवू शकतो. आयुष्यमान भारत पी ए पाच लाखा रुपयेपर्यंतच्या आरोग्य विमा योजनासाठी पात्र गरीब कुटुंबातील हॉस्पिटलमध्ये कॅशलेस सुविधा पुरवते. पाच लाखापर्यंतचं aabha card आहे त्यांचं, ते तुम्हाला त्याचा लाभ घेता येतो. आता हे तुमच्यासाठी आरोग्य डिजिटल रेकॉर्ड एकत्र म्हणजे ज्या मगाशीच तुम्हाला सांगितले त्या पद्धतीनं डिजिटल रेकॉर्ड तुमचा जो आहे तो रेकॉर्ड तुमचा त्याच्यामध्ये राहील. आता याच्यामध्ये एक आणखीन माहिती अशी आहे मित्रांनो, आरोग्य क्षेत्रातील योजना आणि विमा प्रणालीत एकत्रित म्हणजे इंटॅक्ट करण्याकरता या सगळ्या काही चालू आहेत. त्याच्यामध्ये आयुष्यमान भारत असेल, राज्य कामगार विमा असेल, इतर केंद्रीय राज्यस्तरीय योजनांचा समन्वय एकत्रच त्याच्यामध्ये करण्याचा सध्या आहे. आयुष्यमान भारत आहेत ते तुम्हाला सगळ्यांना लाभ घेता येतो, म्हणजे जवळजवळ आता श दहा कोटीच्या वरती लाभार्थी त्याचा लाभ घेत आहेत. हे कुटुंब पाच लाखाचा असे आहेच मित्रांनो. राज्य कामगार विमा जो आपण कामगार आहेत आपण ज्यामध्ये मोडतो तो राज्य कामगार विमा ई एस I C जे आहेत त्या आता आपण केंद्र शासनाच्या अंत अंतर्गतच आहेत. मध्यंतरी राज्य आणि केंद्र हे चाललं होतं, त्यामुळं त्या सुविधा पुरेपूर आपल्या ज्या कामगाराला त्या मिळत नव्हत्या, पण आता इथून पुढे चांगल्या सुविधा मिळतील. त्याचा स्लॅब एकवीस हजाराचा होता, एकवीस हजाराच्या वरती गेल्यानंतर त्याचा स्लॅब जो आहे तो ब म्हणजे त्याच्यावरती गेल्यानंतर ई एस I सुविधा तुम्हाला मिळत नाही आणि म्हणूनच आपलं सुरक्षा पर्यवेक्षक सुरक्षा अधिकारी त्याच्यातून वगळले गेले, परंतु बंद नाही झालेलं.
स्लॅबमधून वरती गेलेत पण बंद झालेलं नाही. म्हणून आपण थर्टी सेवन फॉर्म घेत चला, नोंदवत चला, चालू ज्या प्रोसेस आहे त्या प्रोसेस करत चला, थांबू नका. आणि म्हणूनच आपण सुद्धा आधार कार्ड, पॅन कार्ड ही लिंक अवश्य करा मित्रांनो. One nation one health card योजनेचा हा विचार आहे शासनाचा आणि म्हणून येत्या काळामध्ये आपल्याला त्याचा फायदा होईल. जर आपण हे नाही केलं तर परत आपली धावपळ होईल. म्हणूनच हा व्हिडिओ आधीच तुम्हाला सांगतोय की या सगळ्या काही गोष्टीच्या योजना ज्या आहेत त्या योजना घ्या मित्रांनो, बरं का. आणि ह्याच्यामध्ये सगळंच काही राष्ट्रीय digital health mission N D H M असं एक फुल फॉर्म एक नॅशनल डिजिटल हेल्थ मिशन म्हणून एक शासन आता राबवत आहे. राज्याराज्यामध्ये त्याचं सर्वत्र आता अभ्यास चालू आहे आणि लवकरच काही काही योजनासुद्धा जोडल्या गेलेल्या आहेत. काही आपले सुरक्षा रक्षक जात असतील ई एस आय सीमध्ये, तिथेसुद्धा पहा की तुम्हाला इतरही ज्या ह्याच्यातले असतील योजनांच्या अंतर्गत आलेले तिथं जे कोणी इलाज घेण्याकरता आलेले आहेत त्यांनासुद्धा विचारा. <clears throat> तिथे योजना त्या चालू झालेल्या आहेत. त्या योजना मित्रांनो असाच फायदा आहेत. भविष्यकालीन फायदे म्हणजे एकत्रित अनेक योजनांचा वापर झटपट मिळेल. ई एस आय सी, राज्य कामगार विमा, तुमचे आयुष्यमान भारत नेटवर्क हॉस्पिटल इलाज करू शकतील. कागदपत्रे सरकारी धोरणं अधिक प्रभावी बनवता येतील. म्हणजे आ आणखीन त्याच्यामध्ये धोरणात्मक दृष्टिकोन सरकारने घेतलं तर आणखीन त्याच्यामध्ये बऱ्याचशाच गोष्टी होऊ शकतात. असं म्हणून चांगलं हे सर्व काही गोष्टी आहेत. ना ह्याच्यामध्ये एक देश एक आरोग्य कार्ड, आता आयुष्यमान भारत, कामगार विमा योजना, डिजिटल हेल्थ हे सगळ्या काही एकाच छताखाली येतील, एकाच छताखाली येतील. त्यामुळे फार चांगलं होईल. झपाट्याने सुरक्षितपणे आपल्या आणि आपल्या कुटुंबाचं जे असतो, आपण आरोग्यविषयी असतो, आपल्या मुलांच्या विषयी आपण काळजी करतो की कोणीचं काय झालं तर आपल्याला बऱ्याच लोकांना त्याचं आरोग्य म्हटलं आणि हॉस्पिटल्स म्हटलं की टेन्शन येतंच आणि ते होऊ नये याकरतासुद्धा आपण काळजी घेतो. आत्ता सध्या पावसाचे दिवस आहेत, गरम पाणी करून पित असाल, गाळून पाणी पित असाल, पण फिल्टर पाणी जास्तीत जास्त लक्षात ठेवा की फिल्टर पाणी जे असेल ते फिल्टर पाणीच प्यायला सुरुवात करा. आपण आपल्या कुटुंबामध्ये आपण कुठेही जर गेलो तर फिल्टर पाणी, विदाऊट फिल्टर पाणी कुठेही प्यायचं नाही. बाहेर गेलो तर आपल्यासोबत आपले बॉटल जे आहे ते सोबत ठेवा. बाहेरचं पाणी कुठेही सध्या पिऊ नका, कारण सर्वत्र आता गढूळ पाणी आहे. गढूळ पाणी असल्यामुळे या सगळ्या काही गोष्टी आरोग्याला आपल्याला हानिकारकच आहेत. <clears throat> बाहेरचं सध्या खाणं हे सुद्धा तितकंच हानिकारक आहे आत्ताच्या ज्या वातावरणात आहे त्याच्यामुळं. त्यामुळं आरोग्याविषयी आपण माहिती चांगली घेतली पाहिजे मित्रांनो आणि त्याचं चांगलं झालं पाहिजे. येत्या काळामध्ये ह्या शासनाच्या ज्या काही योजना आहेत ते योजना जबरदस्त आहेत. फक्त डिजिटलच असं नोंदणी तर अधिक अशी माहिती त्याच्यामध्ये येते आणि संपूर्णतः योजना ज्या आहेत त्या चांगल्या चांगल्या योजना आहेत. त्याच्या अंतर्गत आपल्याला कसा लाभ होईल आणि त्याचा लाभार्थी कसा बनता येईल याचा विचार करा. आत्ता ज्यांचा ई एस आय सी बंद आहे त्यांनी aabha card आणि आयुष्यमान भारत जर घेतलं असेल तर त्याच्या अंतर्गतसुद्धा त्यांना त्याचा इलाज करता येईल.
पाच लाखापर्यंत का होईना पण त्याच्यामध्ये आहे आणि ते जोडलं गेलेलं आहे, त्याच्यामुळे आपण त्याचा लाभ घ्यायचा आहे. ज्यांना माहिती नसेल त्यांनी अधिकची माहिती घ्या, आपल्या भरपूरशा यूट्यूब चॅनलमध्ये आहेत त्याच्याबद्दल माहिती. आधार कार्ड आपलं ई एस आय सीला कसं लिंक करायचं त्याच्याविषयीसुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्याविषयीसुद्धा आहे. आभा कार्डविषयीसुद्धा आहे. वेगवेगळ्या योजना ज्या शासनाच्या आहेत त्या योजना कशा प्रकारे काय आहेत याच्याविषयीसुद्धा मित्रांनो आपण थोडे थोडेसे घेऊया. कामगार कल्याण मंडळाचं त्याच्यामध्ये सुद्धा आहे, जे काही आरोग्याविषयी किंवा आपलं काही एखादं गंभीर आजार असेल गंभीर आजार असेल तर त्याच्यातसुद्धा तुम्हाला त्याचा लाभ घेता येतो. गंभीर आजार असेल तर <clears throat> तर त्या कशा पद्धतीनं आहेत ते सुद्धा मागील व्हिडिओमध्ये मांडले आणि नव्याने सुद्धा आपण मांडूया, कारण आपल्याला संपूर्ण आता माहिती मिळाली पाहिजे मित्रांनो. आणि ही थोडी थोडीशी माहिती आपण जमा करतोय, थोडी थोडीशी माहिती देतोय आणि तुमच्याकडून तसे अपेक्षित मला ज्या कमेंट्स आहेत त्या तशा कमेंट्स आहेत. मागील व्हिडिओमध्ये मी सर्वांना प्रश्न केला होता आणि सर्वांना माहिती पुरवली होती थोडकी की जे अहमदाबाद विमान दुर्घटना झाली होती त्या दुर्घटनेमध्ये सुरक्षा यंत्रणेशी निगडीत काही गोष्टी असतील त्या गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या होत्या. पण कोणीही एकाही पाल्यानं आपल्या मुलांना की बाबा रे हे कशा पद्धतीनं एअरपोर्टमध्ये सुरक्षा यंत्रणेशी निगडीत त्याच्यामध्ये आपल्याला मुलांना तिथं जॉब मिळू शकेल का, त्यांना शिक्षण काय आहे, कशा पद्धतीनं शिक्षण घ्यावं, ट्रेनिंग कसं घ्यावं, किंवा अकॅडम्स अशा आहेत का, जॉब कन्फर्मेशन आहेत का, माझ्या मुलाला कमी मार्क्स आहेत मग माझा मुलगा तिथे जाऊ शकतो का, एकही प्रश्न आणि एकही कमेंट्स नाही आहे मित्रांनो. त्यामुळे विचार करा, थोड्याशा कोणत्याही गोष्टी असेल तर आपण थोडा थोडासा त्याच्यामध्ये माहिती देत राहतो आणि ती माहिती आपल्यापर्यंत सर्वांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि पोहोचवणार कोण, आपण. म्हणून मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि हे जे आरोग्याविषयी माहिती आहे ह्याच्याविषयी जागृत राहा. नमस्कार.